ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
रामकृष्ण हरी, नमस्कार. ही आमची 4 वर्ष पूर्ण गोल्डन सीताफळाची बाग आहे. आत्ता सध्या या बागेची 2025मधली जी छाटणी आहे हंगामाची, म्हणजे बहाराची छाटणी, ती 20 मेला झाली, 19 मेला, 19 आणि 20 मेला झालेली आहे. आणि आज बरोबर 15 जून, म्हणजे साधारण 25 दिवस झालेत. काय परिस्थिती आहे बघा बागेमध्ये. 25व्या दिवशी बागेमध्ये, आणि यावर्षी पाणी किती दिवसानं दिलं, आता छाटणी किती तारखेला झालीपेक्षा सीताफळामध्ये पाणी किती तारखेचं आहे विचारलं जातं, पण यावर्षी काही तसं लागलं नाही. 20 तारखेला छाटणी आणि पाऊस सोबतच होता 20 मेला, तेव्हापासून पाऊस म्हणजे पाणी द्यायची गरज पण लागलेली नाही, दररोज पाऊस चालू आहे. त्यामुळं 20 मे छाटणी आणि 20 मेच पाण्याचा दिवस म्हणायचा आपण ह्याला. पूर्ण बागेचं आपण मागचा जर छाटणीचा व्हिडिओ बघितला असेल तर पूर्ण पानगळ झाली होती. आणि आत्ता परिस्थिती बघितली तर पानं कमी आणि कळ्या जास्त अशी यावर्षीची परिस्थिती आहे. कारण कळीच्या सगळ्या ह्याला तुम्हाला दिसते परिस्थिती अशी आत्ता बागेत बहुतांश ठिकाणी असं काही ठिकाणी पाकळ्या गळून आता सेटिंगच्या दिशेनं आपण चाललेलं. अशा ह्या आतमधल्या ज्या परिस्थिती त्या मोठ्या पाकळ्या आहेत त्या हळूहळू सुकतात आणि त्या गळून कडेनं आतमधून सीताफळ सेटिंग होतं. कसं दिसतं सेटिंग नंतर आपण त्याचा स्वतंत्र व्हिडिओ बघू. पण त्यानंतर मध्ये तणनाशक मारून घेतलेलं आहे आणि इथं तुम्ही बघत असाल तर दोन्ही झाडाच्या मध्ये म्हणजे दोन्ही ओळीच्या मधलं तण काढलेलं नाही, कारण आहे त्याच्या पाठीमागं ते पण सांगतो की ह्या झाडामधलं दोन्ही झाडाच्या मधून जेव्हा ट्रॅक्टर फवारणीला जातं तेव्हा जर तण काढून रोटर वेटर घालून घेतलेलं असलं तर पेंड लागते आणि ट्रॅक्टर चालताना त्रास होतो, म्हणून ते तण तसंच ठेवलं आहे. पण झाडाच्या मधलं जे तण आहे ते पूर्ण आपण तणनाशक स्वीप पॉवर तणनाशक वापरून ते आपण लगेच छाटणीनंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी थोडंसं तण आलं की आपण त्याला फवारलं, त्यामुळं मध्ये तण नाही आहे, झाडाच्या खाली तण नाही आहे, इकडे इकडे तण आहे. आणि अशी कळी सर्रास कळी जी आहे ती अशी इतक्या मोठ्या प्रमाणात यावर्षी आपल्याला बघायला मिळते. दोन्ही झाडाच्या मध्येच डोकळे घेऊन हे खत टाकलेलं आहे. यावर्षी आपण कोंबडी खताचा प्रामुख्यानं याच्यामध्ये वापर केला आहे. कोंबडी खत, त्यानंतर 9-24-24 आणि सुपर ह्या खताचा वापर आपण एकत्रपणे मध्ये दोन्ही झाडाच्या मध्ये केलेला आहे. अजून ती यावर्षी पावसानं बाकीची फार कामं करता आली नाही. ड्रीप अजून टाकलेली नाही बा, गोळा केलेली ड्रीप आहे यावर्षी ती तशीच आहे अजून, का तर पाणी द्यायची गरजच लागली नाही. दररोज थोडा तरी पाऊस पडतोच आहे, त्यामुळं ही टाकलेलं खत बुजवून घ्यायलासुद्धा आपल्याला अजून वेळ मिळालेला नाही, कारण तिकडची पण आंब्याच्या बागेतली आपली कामं सुरू आहेत. 2000 झाडांचा हा प्लॉट आहे. इथं तुम्ही बघत असाल तर थोडीफार कमी अधिक कुठंतरी गेलेले झाडं बघितले तरी आपण बघतोय की ही कळीची जी अवस्था आहे ती अशी आहे. या वर्षीचं जे वातावरण आहे ह्या कळीच्या साठी, कळीच्या वाढीसाठी, कळीच्या सेटिंगसाठी खूप खूप छान आहे. म्हणजे त्याच्यासाठी आवश्यक असणारी हवेतली आर्द्रता आणि तो गारवा सगळं काही जे आहे ते याच्यासाठी यावर्षी मिळालेलं आहे. त्यामुळं कळी सेटिंग व्हायला आता आज 25 दिवस पूर्ण होतात, तर साधारण 1 तारखेपासून पुढं म्हणजे 45व्या दिवसाही आपल्याला सेटिंग झालेली बऱ्यापैकी बघायला मिळते. आता सेटिंग होताना अजून गंमत म्हणजे यावर्षी अजून एकही फवारणी पण घेतली नाही ह्याच्यानंतर, म्हणजे छाटणीच्या नंतर, कारण फवारणी घ्यायला पण वेळ नाही, रोज पाऊस आहे, रोज पाऊस आहे. पण वातावरण योग्य आहे, कुठेही रोगराई काय पानावरती दिसत नाही ना कळीवरती कुठं रोग आता दिसत नाही. पण आता एखादी फवारणी घ्यायची इच्छा आहे, 05234 सारखं एखादं खताची आणि बुरशीनाशक फवारणी घेणं अपेक्षित आहे इथं. आणि मध्ये खत बेसल डोस दिलेला आहे, त्याच्यामुळं त्याची फार काळजी नाही की खत नाही झाडाला वगैरे. बेसल डोस देऊन झालेला आहे, रोज पावसानं ते खत मुरून दोन्ही झाडाच्या मुळ्या तिथपर्यंत पोचलेले आहेत, तशा ठिकाणी आपण द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता आमच्या बागेतली तर परिस्थिती अशी आहे, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे यावर्षी सीताफळाची बघा. हे तुम्हाला दिसतंय एक पाकळ्या गळून आता ते सेटिंगच्या दिशेनं ती कळी जाते. इथं तुम्हाला दिसतं 2-3 ठिकाणी इथं असं, म्हणजे अगदी 30 दिवसाच्या आतच यावर्षी ही परिस्थिती आहे, कारण अनुकूल वातावरण आहे सीताफळासाठी यावर्षीचं वातावरण, म्हणजे आता सेटिंगच्या दृष्टीनं तर खूप कळ्या आहेत एका झाडावर, एका फांदीवरच एवढ्या कळ्या आहेत. तुम्ही बघता की आता इथं पान कमी पण कळ्या जास्त असं, कारण अगोदर कळी येते सीताफळामध्ये आणि मग पुढं पानं त्याला येतं. बघा ही पूर्ण कळ्याच आहेत त्या, तुम्ही बघताय ह्या आकारामध्ये मोठ्या सदृढ ज्या कळ्या आहेत त्याच्यामध्ये सेटिंग होईल अशी आशा आहे आपल्याला आता यावर्षी. हे सगळ्या पूर्ण कळ्याच दिसत आहेत तुम्हाला, पिवळ्या पिवळ्या दिसत आहेत त्या. तुमच्यात काय परिस्थिती आहे कळी याच्यात अजून काय करायला पाहिजे किंवा त्या ही कळी सेट झालेली आहे बघा, म्हणजे सेटिंगच्या बाजूनच हे सगळं वातावरण चाललेलं आहे. 45 दिवस पूर्ण झाल्यावर आपण पुन्हा बागेत सेटिंगची परिस्थिती किती आहे, किती बघा किती छान कळी आहे बघा, किती कळ्या सेट झालेल्या आहेत, एका झाडावर किती फळं आहेत, किती राहायला पाहिजेत या दृष्टीने प्रयत्न करू. गेल्या वर्षी पण चांगलं उत्पन्न निघालं होतं अपेक्षेप्रमाणे, यावर्षी पण निघेल अशी अपेक्षा आहे. दर जर मिळाला तर सीताफळासारखं सोपं पीक नाही. गेल्या वर्षीच्या पावसानंतर जे सोडून दिलं होतं ते यावर्षी पावसाळ्यातच धरलेलं आहे, म्हणजे शून्य पाण्यावर यावर्षीची बाग आहे. एकही पाणी गेल्या वर्षी डिसेंबरपासून या बागेमध्ये दिलेलं नाही. आज जूनची 15 तारीख आहे, तोपर्यंत पाणी अजिबात दिलेलं नाही, अशी अवस्था आहे. काय करायला पाहिजे अजून चांगल्या सेटिंगसाठी काय प्रयत्न करायला हवं का, कुठल्या फवारण्या घ्यायला पाहिजेत का, हे काय आपली माहिती असेल तर आपण नक्की कमेंट करा. 4 वर्षाची बाग आहे, कशी आहे, काय आहे, अजून कशी असायला पाहिजे होती, तुमची कशी आहे, फोटो असतील तरी पण टाका कमेंटमध्ये, काय अडचण आहे. किती सुंदर आहे बघा.